नमस्कार मंडळी, जय खानदेश, जय महाराष्ट्र. सर्व मित्रांचं स्वागत करतो मी श्रीराम देशमुख.
साहेबांचं जीवन कारखाना व्यतीत झाला. प्रेरणा घेतली भावाच्या परिस्थितीत इतिहास सांगतो अशोक कापटे साहेबांचा. अशोक कापटे साहेब कोण होते तर पैलवान होते. म्हणून सांगतो बरं कसं आहे पैलवानाचा आणि या लाल मातीचं एक अतूट नातं आहे.
बोला सोनुबा बोला.
सर बोला.
आता बरोबरी सुटणार नाही, बरोबरीच्या टायमाला पॉइंटवर कुस्ती लावायची आपण.
कुस्ती आता
निकालीच कुस्ती होणार.
कुस्ती छुटेगी नहीं. हाँ, नाम भी कमा दाम भी कमा, अपना नाम रोशन करो.
बाकीच्या मंडळींनी कड्यातून आता खाली थांबायचंय सगळ्यांनी. बाकीच्या लोकांना कुस्ती दिसू नका. उभे असलेले मल्ल खाली बसून घ्या. कड्यावर उभे असलेले मल्ल.
हो, कुस्तीचा इतिहास सांगितला. बावडू बच्चे पोरेकर यांच्या मनाला आनंद वाटला आणि माझ्या वाणीचं कौतुक करून 100 रुपये बक्षीस माझ्या उत्कृष्ट कॉमेंट्रीला दिलेला आहे. हो हो हो, India is my country, Bajrang Kalyan कुस्ती is my property. आमदार साहेब, India is my country, Bajrang Kalyan कुस्ती is my property, Samarth sugar factory is my beautiful property. कारखान्याचं कामकाज करून कुस्ती समालोचन प्रबोधनाचं काम मी खऱ्या अर्थानं सातत्यानं करत असतो. आमदार साहेबांना या भागातून फार मोठा आदरणीय आमदार मंगेशदादा चव्हाण करत असतात.
वा वा.
हा, म्हणून सांगतो, कर्म जिनके अच्छे है तो किस्मत उनकी जात से है, नियत जिनकी साफ हो तो घर में मथुरा काशी है. असे आमदार साहेब इथं उपस्थित झाले आहे. कुस्तीला तिकडे प्रारंभ झालेला. समर्थ पाटील गंगापूरचा जय बजरंग आखाड्याला सराव करणारा भगवान सिंग राजपूत यांचा पट्टा. तिकडे दामू वाकोडे कजगावचा लढाई लागलेला. संभाजीराजे तिथं पंच म्हणून काम बघतात. धर्मा बापू निकम, धर्मा बापू सुद्धा तिथं पंच म्हणून काम बघतात. पेंटो भाऊ पैलवान सुद्धा इकडे पंच आहे. घर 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 कुस्त्या चालू आहे. याच दे याच गोळा सह सुंदर सोहळा सोजीना. याच साठी केला होता अट्टहास. कशासाठी कुस्ती मैदान यायचं, काय यायचं? आपल्या गावची तरुणपणे बलशाली व्हावी, निरोगी व्हावी, निर्व्यसनी व्हावी म्हणून हा अट्टाहास आहे.
वा वा, आखाड्याकडे लक्ष राहू द्या. अतिशय सुंदर अशा कुस्त्या चालू आहे.
धन्य आज सोनियाचा जणू वृक्ष अमृताचा जणू.
महारुद्र हनुमान मंदिराचं जीर्णोद्धाराचं कार्य चालू आहे आणि या कार्यासाठी अनेक मंडळींनी आपल्याला दान दिलेलं आहे. माननीय आपल्या चाळीसगाव तालुक्याचे आमदार मंगेशदादा चव्हाण यांनी देखील आपल्या मंदिरासाठी आतापर्यंत 40 लाख रुपयाची देणगी दिलेली आहे. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद आमदार साहेब.
खरोखर खानदेशकरांची हॉटलाईन म्हणजे मंगेश दादा, बरोबर का? मंगेश दादा म्हणजे गिरीश भाऊ महाजन साहेब.
जय हो.
आणि महाजन साहेब म्हणजे या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवाभाऊ. अशी मोठी हॉटलाईन या भागाला मिळाली. साहेब, आमचं थोडं दुर्दैव बरं का, आम्ही मराठवाड्यातून येतो. मोठे नेते आमच्याकडे आहेत, परंतु एवढी मोठी हॉटलाईन सापडत नाही. इथल्या सामान्य माणसाला मुख्यमंत्री सुद्धा संपर्क करता येऊ शकतो, म्हणजे याचं उदाहरण आमदार साहेब आहे. आपल्या गावच्या दोन कन्या आणि एक सुपुत्र आजचे जे सत्कार मूर्ती आहे, महाराष्ट्र चॅम्पियन महिला चॅम्पियन झाला पैलवान साहिल भालेराव, पैलवान समीक्षा दीपक काळे, पैलवान साक्षी रमेश माडे, या त्रिमूर्तींचा सन्मान या तालुक्याचे विद्यमान आमदार मंगेशदादा चव्हाण यांच्या शुभहस्ते स्टेजवरती संपन्न होणार आहे. 5 मिनिटात होणार आहे.
श्री तुकाराम भीमराव चव्हाण मंगळकर यांनी 101 रुपये आपल्या मंदिरासाठी दिले. धन्यवाद.
दिव्या पटेल महिला कुस्तीपटू. पोलीस डिपार्टमेंट, आपण स्टेजच्या समोरच्या पब्लिकला जर थोडं बाजूला करा, तुम्ही फार मोठे कष्ट घेतल्यासारखा. 12 वाजल्यापासून कुस्ती मैदान चालू आहे. साखरे साहेब, तुमच्या स्टाफचं खरोखर कौतुक करतो. सदरक्षणा खरं या पुरुष वाक्याला सज्जनांचा आदर, दुर्जनांचा राज म्हणजे महाराष्ट्राचा पोलीस खाता. हा.
चला, आखाड्यापासून थोडं लांब सरका, सर्वांना कुस्तीचा आनंद घेऊ द्या. आपल्या या मंदिरासाठी शेख राजू शेख अब्दुल यांनी देखील 201 रुपये दिले. धन्यवाद. आता आपल्या स्टेजकडे मारुती भाऊंचं आगमन झालेलं आहे.
मोहित महाजन यांचाही श्रीफळ आणि शाल देऊन सन्मान केला जाणार आहे. जहाँ लाल लाल पर सोने की चिड़िया करते बसेरा, वो भारत देश मेरा, वो भारत देश मेरा. या भारतात भाव नित्य असू दे जे वरच्या साधे, हे सर्व संप्रदाय एक दिसू दे जे वरच्या साधे. भारतामध्ये स्वतंत्र समता बंधुत्व जर नांदायचं असेल तर आपण एकमेकांना सहकार्य एकजुटीने राहण्यासाठी स्वतःहून पुढे आलं पाहिजे.
अनिल पंडित पवार सायगाव येथील यांनी देखील 201 रुपये दिले, धन्यवाद.
कुस्त्या मात्र कुस्त्याचा आहे, बघणाऱ्याचे वव आहे, कुस्ती जोडणाऱ्याचं कौतुक आहे. दादा, 12 वाजल्यापासून हा जनसागर जमलेला, जनसागराचा महासागर झालेला, महासागराला उदाहरण दिला आणि इकडे डफावाल्याची चार्जिंग आता झाली बर का.
श्री महारुद्र हनुमान मंदिरासाठी आपल्या सायगाव येथील आणि संभाजी राजे पाटील रिटायर्ड पोलीस आणि झेडपी माजी सदस्य यांच्याकडनं 51,000 रुपये श्री महारुद्र हनुमान मंदिरासाठी आले, धन्यवाद. 51,000ची पावती संभाजीराजे यांच्याकडनं आली, धन्यवाद.
हो, हलगी पडतो बापू चांगले यांच्याही मनाला कुठेतरी आनंद वाटलो आणि माझ्या उत्कृष्ट कॉमेडीला 100 रुपयाचं बक्षीस दिला, मी त्यांचा शतश आभारी आहे. माझी वाचा मज अनावर मज बोलवतो शंभर, चालविता बोलविता हलविता तुवा, त्याच्या सत्तेशिवाय झाडाचं पान हलत ना. आपण निमित्त मात्र बर का. हा डीजे वरचं गाणं वन्स मोर लागू शकतं, पण जीवनाचं गाणं वाजत नाही. Life is a not once more. जीवनाचा आनंद घेत चला. या भूतलावरचा आपला मुक्काम केव्हा शेवटचा असेल सांगता येत नाही बरं का दात्रे साहेब, बरोबर का दात्रे साहेब? भूतलावरचा आपला मुक्काम शेवटचा कोणता कोणाला सांगता येईल का हो? हा, आपण पाहुणे मंडळी या भूतलावरचे. आनंद या जीवनाचा सुगंधा परिधय व्हावा. फुलाप्रमाणे माणसाला जगता आलं पाहिजे.
समीर संजय दळवी पैलवान
कोमलणाऱ्या फुलांना माहित नसतं उद्या आपल्याला
पैलवान यांनी 101 रुपये दिले, धन्यवाद.
सत्कराला जायचं काने कुठल्या कार्यक्रमाला जायचं, त्या पद्धतीनं निगर्वीपणाने जगता आलं पाहिजे.
या ट्रॅक्टर ड्रायव्हर आहे ना, ट्रॅक्टर ड्रायव्हरला म्हणा ट्रॅक्टर इकडे घेऊन या, लोटर मारायचं म्हणा.
योगेश पाटील तळंदे पैलवान योगेश पाटील तळंदे यांनी 100 रुपये दिले, धन्यवाद.
खरोखर गावचं भूषण असणारे मारुतीभाऊ काळे एक पैलवानी देयकी लाभलेला माणूस, गावात शांतता राबावे, गुण्या गोविंदाने राहता यावं म्हणून प्रयत्न असतात मारुतीभाऊ काळेंचे.
ट्रॅक्टर ड्रायव्हर ट्रॅक्टर घेऊन इकडे या, लोटर करायचंय.
अनिल भाऊ पवार यांनी सुद्धा माझ्या वाणीचं कौतुक करून 100 रुपये बक्षीस दिले. मी त्यांचा शतश आभारी आहे. हा, पप्पू पाटील, कल्पेश उर्फ पप्पू पाटील हात, कल्पेश पाटील हात वरती करा, पुढे जावा. आपल्याला दुसरा पुकार आहे. सलाउद्दीन पैलवान मालेगाव, आपको भी दुसरा पुकार. तुला अंदाज दिले. आणि आमचे हरिभक्त परायण विलास महाराजांचं आगमन झालेला. साधू संत येती घरा तोची दिवाळी दसरा. आज खऱ्या अर्थानं पैलवानाच्या रूपानं साधू संत बघितल्या. आमदार साहेब पैलवानामध्ये बजरंगबलीचं रूप बघितलं जातं, म्हणून आज साधू संतांच्या रूपानं सायगावकरांनी स्वागत केलेलं आहे.
आपल्या गावातील श्री बापू साबळे माजी ग्रामपंचायत सदस्य यांनी देखील आपल्या या मंदिरासाठी 2100 रुपयाची देणगी दिलेली आहे. धन्यवाद.
आवाजाकडे लक्ष द्या. 7 नंबरची मोठी जोडची पैलवान महाराष्ट्र चॅम्पियन अविनाश नावकर विरुद्ध प्रवीण बच्च. आपण ताबडतोबीनं तयारीला लागा. महाराष्ट्र चॅम्पियन अविनाश नावकर विरुद्ध प्रवीण बच्चे पोहरे.
2 मिनिटं कुस्त्या थांबून घ्या, लोटर करून घ्या अगोदर.
रोटा वेटर मारू द्या. आपण जरा आखाडा रिक्त करा.
लक्ष्मण भाऊ माळी मांडुर्णीकर यांनी देखील 200 रुपये दिले. धन्यवाद. तसेच एक पावती आली आपल्याकडे, वैकुंठवासी सुकडो मांगो माळी व श्री गंगाराम बुधा माळी जी आज आपले यात्रा भरत असते ते त्यांच्या शेतामध्ये भरते आणि आपल्या यात्रेकरता हे शेत फुकट आपल्याला वापरू देत असतात. त्यांच्याकडनं देखील आपल्या या मंदिरासाठी 200 रुपये आले. धन्यवाद.
बापू भंडारे यांनी सुद्धा माझ्या वाणीचं कौतुक केलं आणि 100 रुपयाचं बक्षीस उत्कृष्ट कॉमेंट्री दिलं. आणि 2 नंबरच्या कुस्तीचा पैलवान, या खानदेशाचा स्टार पैलवान, उत्तर महाराष्ट्र केसरी किताबाचा मानकरी विजय हरहर व्यायामशाळेचा पैलवान शरद पाटील यांचा पट्टा.